उदारीकरण, खासगीकरण, जागतिकीकरण. भारतीय अर्थव्यवस्थेत 1990च्या दशकात आर्थिक गतिविधीत अनेक बदल झाले होते. 1991मध्ये भारतावर बाह्य कर्जासंबंधित आर्थिक संकट उभे राहिले होते. सरकार परदेशी कर्ज परतफेड करू शकत नव्हते. तसेच पेट्रोल व इतर महत्त्वाचे घटक आयात करण्यासाठी देखरेख करण्यासाठी परकीय चलनसाठ्यात प्रमाणशीर घट झाली होती की ती 15 दिवसासाठीही पुरेशी नव्हती. आवश्यक वस्तूंच्या किमतीतील चक्रवाढीमुळे आर्थिक संकट आणखीन वाढले होते. आर्थिक संकट 1980च्या दशकातील भारतीय अर्थव्यवस्थेच्या अकार्यक्षम व्यवस्थापनाचा परिणाम होता. परकीय चलनातील तूट व त्यामुळे चलन पुरवठ्यातील अतिरिक्त वाढ यामुळे चलनवाढ घडून आली होती. त्याचबरोबर भारतीय अर्थव्यवस्थेतील संरचनात्मक दोष यामुळे अर्थव्यवस्थेत अपेक्षित वाढ होत नव्हती. भाववाढीचा दर 17% वाढला होता. या आर्थिक संकटातून बचाव करण्यासाठी भारत सरकारने खाजगी क्षेत्रातील बंधने कमी करून अर्थव्यवस्था खुली करावी, आंतरराष्ट्रीय संस्था व्यापक व अनेक भागात सरकारची भूमिका कमी व सरकारने व्यापार निर्बंध काढावेत या अटीवर जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी यांच्याकडून 7 अब्ज कर्ज घेतले होते. अर्थव्यवस्थेत संरचनात्मक बदल घडवून आणण्यासाठी उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरण ही प्रक्रिया किंवा हे धोरण 24 जुलै 1991 नंतर सुरू करण्यात आले व त्याचा कालावधी 1992 ते 1997 या 5 वर्षासाठी घोषित करण्यात आला. आर्थिक सुधारणांच्या उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरण हे धोरण साधारण LPG या नावाने ओळखले जाते. जगातील सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांबरोबर भारतीय अर्थव्यवस्था जलद किंवा तेजीने अर्थव्यवस्था विकसित बनविणे हाच मुख्य उद्देश या धोरणाचा होता. उदारीकरण. उदारीकरण म्हणजे व्यापारातील अडथळे पूर्णपणे काढून टाकणे, म्हणजे परवाने, आयात मर्यादा तसेच इतर शासकीय शुल्क इत्यादी आर्थिक विकासात अडथळा ठरणारे अनावश्यक नियंत्रणे व नियमांपासून अर्थव्यवस्थेला मुक्त करणे म्हणजे उदारीकरण होय. थोडक्यात उत्पादक तसे उत्पादन घटकाचे मालक त्यांच्या स्वहितासाठी स्वतः निर्णय घेऊ शकतात, याचाच अर्थ आर्थिक स्वातंत्र्य किंवा आर्थिक निर्णयाचे स्वातंत्र्य. उदारीकरण धोरणाची प्रमुख उद्दिष्टे: परकीय गुंतवणूक व तंत्रज्ञान आकर्षित करणे, देशातील कर्जाचे प्रमाण कमी करणे, सार्वजनिक क्षेत्रांची तसेच सरकारची अर्थव्यवस्थेतील भूमिका कमी करणे, औद्योगिक उत्पादनांची अंतर्गत स्पर्धाशक्ती वाढवणे. उदारीकरणासाठी उपाययोजना.
औद्योगिक परवाना पद्धत रद्द करण्यात आली. औद्योगिक परवाना पद्धत रद्द या धोरणामुळे जवळजवळ 85% औद्योगिक क्षेत्र परवानामुक्त करण्यात आले. आता फक्त औद्योगिक स्फोटके, घातक रसायने, इलेक्ट्रिक, एरोस्पेस आणि सर्व प्रकारचे संरक्षण साधने, सिगार, सिगारेट व तंबाखूच्या इतर पर्यायांची निर्मिती, मद्यार्क, पेयांचे उत्पादन यासारख्या औद्योगिक गोष्टींसाठी परवाना आवश्यक आहे. 2. सार्वजनिक क्षेत्रात आरक्षित क्षेत्रांची भूमिका कमी करणे. सार्वजनिक क्षेत्रासाठी आरक्षित क्षेत्रांची संख्या कमी करण्यात आली. 1956मध्ये 17 औद्योगिक क्षेत्रे सार्वजनिक क्षेत्रासाठी आरक्षित होती. 1991मध्ये ती संख्या कमी करून 8 करण्यात आली. अणुऊर्जा आणि रेल्वे वाहतूक आणि काही खनिज द्रव्ये हे क्षेत्र आरक्षित आहे. 3. मक्तेदारी आणि प्रतिबंधित व्यापार प्रथा कायद्याचे उच्चाटन. 100 कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक असलेल्या कंपन्यांना सरकारी संमतीशिवाय नवीन गुंतवणूक, नवीन प्रकल्प, नवीन वस्तूंचे उत्पादन करण्यात परवानगी देण्यात आली. 4. परकीय गुंतवणूक आणि तंत्रज्ञानास मुक्त प्रवेश. परकीय गुंतवणुकीस प्रोत्साहन देण्यासाठी थेट विदेशी गुंतवणूक तसेच विदेशी संस्थात्मक गुंतवणूक यांना भारतात मुभा देण्यात आली. तसेच नवीन धोरणानुसार दशलक्षी शहरांव्यतिरिक्त परवानामुक्त उद्योगांना कोठेही उद्योग स्थापन करण्यासाठी सरकारची पूर्वसंमती रद्द केली. वित्तीय क्षेत्रातील सुधारणा. 1. CRR, SLR, bank दर इत्यादी दरांमध्ये घट करण्यात आली. 2. बँक व्यवस्था खाजगी क्षेत्रासाठी खुली करण्यात आली. 3. बँकांवरील रिझर्व्ह बँकेची बंधने कमी करण्यात आली. 4. भांडवली बाजार सुधारणा आणण्यासाठी सेबीची स्थापना व नवीन रोखे बाजारांची स्थापना करण्यात आली. 5. 1992मध्ये म्युच्युअल क्षेत्र तर 1999मध्ये विमा क्षेत्र खाजगी व परकीय गुंतवणुकीस खुले करण्यात आले. परकीय व्यापार धोरणातील सुधारणा. 1991 पूर्वी आयातीवर उच्च प्रशुल्क, आयात परवाना पद्धत, निर्यात शुल्क इत्यादी बाबींमुळे भारतीय उद्योगांची कार्यक्षमता व स्पर्धाशक्ती कमी होत गेली. त्यामुळे 1991च्या सुधारणात पुढील बाबींचा समावेश करण्यात आला. 1. आयातीवरील संख्यात्मक बंधने काढून टाकण्यात आली. 2. प्रशुल्क कमी करण्यात आले. 3. घातक व पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील उद्योग वगळता आयात परवाना पद्धत रद्द करण्यात आली. राजकोषीय सुधारणा.
सरकारची उच्च राजकोषीय तूट कमी करण्यासाठी सार्वजनिक खर्च कमी करणे, कर, करेतर उत्पादनात वाढ करण्यासाठी प्रयत्न, कर संरचनेत सुधारणा, व्हॅटची अंमलबजावणी, अनुदानात नियंत्रण इत्यादी निर्णय घेण्यात आले. उदारीकरणाच्या मर्यादा. उदारीकरणामुळे आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण होऊन विषमता वाढू शकते. उदारीकरणामुळे रोजगारात वाढ होईल ही अपेक्षा होती, मात्र ती अपेक्षेइतकी पूर्ण होऊ शकली नाही. कृषी क्षेत्र उदारीकरण प्रक्रियेपासून दूर आहे. उदारीकरणाचे परिणाम. 1. 1991-92मध्ये GNPच्या आवश्यक आर्थिक वृद्धी दर 1.4% जो 2007-2008मध्ये 9% वर गेला, तर 2009-10मध्ये 7.9%पर्यंत गेला. जर 2007-2008चा विचार केल्यास या काळात जगात सर्वाधिक आर्थिक वृद्धी दर भारतात होता. 2. परकीय थेट गुंतवणूक वाढल्यामुळे तसेच निर्यातीत वाढ झाल्यामुळे भारताचा परकीय चलन साठा 1991मध्ये 5.8 अब्ज डॉलरवरून 2010-11मध्ये 304.8 अब्ज डॉलरवर गेला. 3. या काळात भारताचे उत्पन्न वाढत जाऊन GDPच्या आधारे भारत 10वा क्रयशक्ती आधारे तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालेली आहे. सेवा क्षेत्राचा वाटा जवळजवळ 59% पोहोचलेला आहे. खाजगीकरण. खाजगीकरण म्हणजे सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांची मालकी व नियंत्रण खाजगी व्यक्ती किंवा खाजगी कंपन्यांना हस्तांतरण करणे. खाजगीकरणाची लक्षणे. 1. निर्गुंतवणूक धोरण स्वीकार. जे उद्योग तोट्यात चालले आहेत त्या उद्योगात सरकारने निर्गुंतवणूक धोरण स्वीकारले म्हणजे त्या उद्योगातून सरकारची हिस्सेदारी कमी केली आहे. 2. खाजगी क्षेत्रातील गुंतवणूक वृद्धी. 3. सार्वजनिक क्षेत्रातील आकुंचन. 4. खाजगी क्षेत्रातील उद्योगांच्या विकासाला व विस्ताराला प्रोत्साहन. 5. कर्जांच्या भागांमध्ये रूपांतर करण्याची गरज नाही. खाजगीकरणाचे फायदे. कार्यक्षमता वाढ, राजकीय हस्तक्षेप नाही, योग्य व उत्कृष्ट सेवा, पद्धतशीर विपणन, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, जबाबदारी स्वीकार्य, स्पर्धात्मक वातावरणाची निर्मिती, नवीन उपक्रम निर्मिती, संशोधन आणि विकास, पायाभूत सुविधा इत्यादी फायदे. खाजगीकरणाचे तोटे. कामगारांचे शोषण, कार्यावर अधिकारांचा गैरवापर, संपत्ती आणि उत्पन्न यांचे असमान वितरण व कर्मचाऱ्यांच्या नोकरीची असुरक्षितता यासारखे तोटे आढळतात. जागतिकीकरण. जागतिकीकरण हे उदारीकरण आणि खाजगीकरण धोरणांचे परिणाम आहे. जागतिकीकरण जागतिक अर्थव्यवस्थेबरोबर देशाची अर्थव्यवस्थेचे एकीकरण समजले जाते.
जागतिकीकरण हे परस्परावलंबित्व आणि एकात्मतेच्या दिशेने जग बदलण्याच्या उद्देशांचा विविध धोरणांचा परिणाम आहे. भारतावर जागतिकीकरणाचा प्रभाव. 1. तंत्रज्ञानात प्रवेश. जागतिकीकरणाने तंत्रज्ञानात सुधारित प्रवेश होतो. इंटरनेट सुविधेमुळे भारताला जगभरातील ज्ञान आणि सेवांकरिता प्रवेश मिळाला आहे. मोबाईल फोनच्या माध्यमातून इतर देशांशी संवाद सुलभ झाला आहे. 2. आंतरराष्ट्रीय व्यापार वाढ. राष्ट्रांमधील व्यापारांमधील अडथळे काढून टाकल्याने त्यामुळे राष्ट्रांमधील व्यापारांमध्ये वृद्धी झाली आहे. 3. उत्पादनात वाढ. जागतिकीकरणाने विविध प्रकारच्या मालांचे उत्पादन वाढले आहे. बहुराष्ट्रीय कंपन्या जगभरात कारखाने स्थापन करीत आहेत. 4. रोजगार संधी. बहुराष्ट्रीय कंपन्या स्थापन झाल्यामुळे रोजगाराची संधी वाढत आहे. 5. विदेशी भांडवलाचा मुक्त प्रवाह. जागतिकीकरणात भांडवल मुक्त प्रवाहाला प्रोत्साहन दिल्याने विकसनशील देशांच्या अर्थव्यवस्था सुधारली आहे व अनुषंगाने भांडवल निर्मितीत वाढ झाली आहे. जागतिकीकरणाचे नकारात्मक परिणाम. 1. देशांमधील असमानता. जागतिकीकरणामुळे देशांमधील असमानतेत वाढ झाली आहे. जागतिकीकरणाने काही विकसित देश अधिक फायदेशीर आहेत. मुक्त व्यापार धोरणामुळे काही देश अत्यंत यशस्वी झाले आहेत. उदाहरणार्थ चीन. 2. आर्थिक अस्थिरता. जागतिकीकरणाचा परिणाम म्हणजे विदेशी भांडवल मुक्त प्रवाह असल्याने ते फक्त विकसनशील देशांमध्ये ओतले जाते. पण अर्थव्यवस्था सतत चढ उताराची अधीन असते, त्यामुळे विदेशी भांडवलाचा प्रवाहामध्ये चढ उतार होतात. 3. कामगारांवर परिणाम. जागतिकीकरणाने रोजगाराच्या संधी मुक्त झाल्या आहेत, पण नोकरीबाबत सुरक्षा नाही. कामगारावर कामाच्या स्वरूपाचा दबाव निर्माण झाला आहे. कामगारांना कामगार संघटना निर्माण करण्याची परवानगी नाही. 4. शेतकऱ्यांवर परिणाम. भारतीय शेतकऱ्यांना जागतिक बाजारात भरपूर अडचणी येतात. कृषी विकसित देशांमध्ये कृषी उत्पादनांचे उत्पादन खूप स्वस्तामध्ये होते, त्यामुळे त्यांना स्पर्धा करणे भारतीय शेतकऱ्यांना अवघड जाते. 5. पर्यावरणावर परिणाम. जागतिकीकरणाने जागतिक व्यापारांमध्ये 50% वाढ झालेली आहे. मोठ्या प्रमाणात जगामध्ये मालाची ने-आण झाल्याने वायू उत्सर्जन झाले आहे. उदाहरणार्थ व्यापक आयात किंवा मांस निर्यात. 6. बहुराष्ट्रीय कंपन्यांचे वर्चस्व. जागतिकीकरणाच्या बहुराष्ट्रीय कंपन्यांची शक्ती चालक आहे. बहुराष्ट्रीय कंपन्या कॉर्पोरेट शक्ती म्हणून नावारूपाला येत आहेत. ते स्वतः मजुरांचा व स्वस्त नैसर्गिक साधनांचे शोषण करतात. 7. राष्ट्रीय सार्वभौमत्वाला धोका. जागतिकीकरणामुळे स्वतंत्र देशाची आर्थिक शक्ती आंतरराष्ट्रीय संस्थांच्या हाती गेली आहे, जसे WTO, जागतिक व्यापार संघटना.